नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. घोडबंदर मार्गावर वाहतूक बदल लागू, पर्यावरण मंत्री करणार तक्रारींवर कारवाई आणि अनधिकृत बांधकामांमुळे महापालिकेवर सवाल. घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामासाठी ठाणे पोलिसांनी 7 जुलैपर्यंत वाहतूक बदल लागू केलेत. दररोज रात्री 11 ते पहाटे 5 या वेळेत ही वाहतूक बदल लागू असतील असं वाहतूक पोलिसांनी काढलेल्या अधिसूचनेत म्हटलंय. घोडबंदर भागात वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून घोडबंदर येथील डोंगरीपाडा परिसरात गर्डर बसवण्यात येणार आहे. गर्डरची वाहतूक करण्यासाठी मानपाडा आणि पातलीपाडा येथील उड्डाणपुलाखालील मार्गिका बंद करावी लागणार आहे. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या मार्गावर वाहतूक बदल लागू केलेत. पातलीपाडा उड्डाणपुलाखालील मार्गिकेवरून हिरानंदानी इस्टेटच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना पातलीपाडा उड्डाणपुलाच्या चढणीजवळ प्रवेशबंदी असेल. येथील वाहनं पातलीपाडा उड्डाणपूल, वाघबीळ उड्डाणपुलाखालून हिरानंदानी इस्टेटच्या दिशेनं वाहतूक करतील. मानपाडा पुलाखालून टिकुजिनीवाडीच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना मानपाडा चढणीजवळ प्रवेश बंद असेल. येथील वाहनं पातलीपाडा उड्डाणपूल इथून मुल्लाबाग इथून टिकुजिनीवाडीच्या दिशेनं वाहतूक करतील. हे वाहतूक बदल सोमवारपर्यंत कायम असतील. वसईसह संपूर्ण ठाणे जिल्ह्याला मोठा खाडीकिनारा लाभला असून संरक्षक भिंत असलेल्या कांदळवनाचा ऱ्हास संबंधित विभागांच्या टोलवाटोलवीत होत असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात केलाय. यावेळेला पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी उत्तर देताना कांदळवनाबाबत तक्रारींवर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. ठाणे महापालिका हद्दीला लागून मोठा खाडी किनारा असून येथील कांदळवन संरक्षक भिंतीची भूमिका बजावत असते. मात्र कांदळवन साफ करून तिथे अनधिकृत इमारती, मैदानं, टर्फ उभे राहत असून डेब्रीजही मोठ्या प्रमाणावर टाकण्यात येत आहे. यावर कारवाई करण्यासाठी तक्रारी केल्या असता पालिका महसूल विभागाकडे बोट दाखवते तर महसूल विभाग कारवाईचा चेंडू वन विभागाकडे ढकलते. या टोलवाटोलवीत कांदळवन उद्ध्वस्त होत असल्याची टीका केळकर यांनी केली आहे. कांदळवनाचं संरक्षण आणि जतन करण्याबाबत आदर्श नियमावली तयार करण्यात आल्याचं सांगण्यात येत असलं तरी सद्यस्थिती पाहता तसं दिसून येत नाही. त्यामुळे कांदळवनाचा ऱ्हास करणाऱ्यांवर ठोस कारवाई करण्यासाठी काही नियोजन केलंय का असा प्रश्नही केळकर यांनी उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं की कांदळवनाचा स्वतंत्र सेल असून राज्यात किनारपट्टी भागात सुमारे 10,000 हेक्टर क्षेत्रफळावर मॅनग्रोव्ज असून त्यातील 3,824 हेक्टर क्षेत्र वन विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली आहेत. कांदळवन उद्ध्वस्त झाल्याच्या तक्रारी असतील तर त्यावर निश्चित कारवाई केली जाईल असंही पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या.
अनधिकृत इमारतींवर कारवाई करण्यासाठी उच्च न्यायालयाचा आदेश येईपर्यंत वाट बघणाऱ्या ठाणे महापालिकेनं शीळ परिसरातील 21 इमारतींवर कारवाई केली असली तरी ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या 2 वर्षात तब्बल 358 अनधिकृत इमारती उभ्या राहिल्यात. यामध्ये सर्वाधिक दिव्यात 223 तर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या वर्तकनगर परिसरात 60 अनधिकृत इमारतींचा समावेश आहे. 14 वर्षापूर्वी ठाणे महापालिका क्षेत्रातील शिळफाटा परिसरात अनधिकृत इमारत कोसळून 74 रहिवाशांचा या दुर्घटनेत जीव गेला होता. यामध्ये विकासक, काही पालिका अधिकारी आणि या प्रकरणात सहभागी असलेल्या सर्वांवरच न्यायालयात खटला चालवण्यात आला. या घटनेमुळे ठाण्यातील अनधिकृत इमारतींचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात चांगलाच गाजला होता. मात्र त्यानंतरही एवढ्या वर्षात ठाण्यात आणि विशेष करून खाडीच्या पलीकडे कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरात बेकायदा बांधकामं थांबलेली नाहीत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर शीळ परिसरातील MK कंपाऊंडमधील 21 इमारतींवर पालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाई केली असली तरी गेल्या 2 वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात बेसुमार बेकायदा बांधकामं झाली आहेत. गेल्या 2 वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात 358 बेकायदा बांधकामं उभी राहिली असून बेकायदा बांधकामांचा हा आकडा पालिकेचा असला तरी यापेक्षा अधिक बेकायदा बांधकामं ठाण्यात उभी राहिली आहेत. ठाणे शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला कोटनाका येथील वाहनांच्या वेगावर नियंत्रण मिळवण्यासाठी वेग नियंत्रण पट्ट्या बसवण्याची चाचपणी ठाणे महापालिकेकडून सुरू आहे. हा प्रयोग अपयशी ठरल्यास तिथे सिग्नल यंत्रणा उभारता येईल का याचाही अभ्यास ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे. कोटनाका भागात कोटनाका जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस मुख्यालय आहे, त्यामुळे हा मार्ग रहदारीसाठी अत्यंत आवश्यक आहे. कोटनाका इथून हजारो हलकी वाहनं ठाणे रेल्वे स्थानक, बाजारपेठेच्या दिशेनं वाहतूक करतात. तसंच कोटनाका परिसरात ठाणे न्यायालयाची इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे शहर आणि ग्रामीण पोलिसांचं मुख्यालय, शासकीय विश्रामगृह आहे. तसंच या चौकापासून काही मीटर अंतरावर महाविद्यालय, शाळा देखील आहे. कळवा, घोडबंदर, वृंदावन, गोकुळनगर, माजिवडा भागातील हजारो वाहनं याच मार्गानं पुढे ठाणे स्थानक परिसरात वाहतूक करतात. त्यामुळे हा भाग अतिशय वर्दळीचा आहे. कोटनाका येथील अशोक स्तंभ असलेल्या चौकाजवळ 3 ते 4 रस्ते जोडले गेलेत. त्यामुळे या मार्गावर भरधाव वाहनांना आवर घालण्यासाठी वेग नियंत्रण पट्ट्या बसवण्याची चाचपणी पालिकेकडून आणि वाहतूक विभागाकडून सुरू आहे. गुरुवारी संध्याकाळी ठाणे महापालिकेचे अधिकारी आणि वाहतूक पोलिसांनी या परिसराचं सर्वेक्षण केलं. या भागात काही वाहनचालक हे अतिवेगानं वाहन चालवतात, त्यामुळे अपघात होऊ नयेत यासाठी प्रायोगिक तत्वावर वेग नियंत्रण पट्ट्या बसवण्यात येणार असल्याचं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
जिल्ह्यातील ग्रामीण भागासह शहरी भागातील वीटभट्टीवर मजुरीसाठी स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबातील विविध कारणांनी शिक्षणापासून वंचित राहिलेल्या बालकांचा शोध घेऊन त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी शाळाबाह्य मुलांसाठी शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. ही मोहीम 1 जुलै ते 15 जुलै या कालावधीत राबवण्यात येणार आहे. त्या संदर्भातील बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून त्यांनी यासंबंधी विभागांना निर्देश दिलेत. केंद्र आणि राज्य शासन नियमित शिक्षणाकडे लक्ष वेधलं असून बालकं शाळाबाह्य होऊ नयेत यासाठी प्रयत्नशील आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात रोजगारासाठी जिल्ह्यातून हंगामी वास्तव्यास कुटुंबाच्या कुटुंब येत असतात. या कुटुंबांमध्ये शाळकरी मुलांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. मात्र या स्थलांतरामुळे कुटुंबातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. यामध्ये 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक बालकाला शाळेच्या पटावर नोंदविले जाणं, बालकांनी नियमित शाळेत येणं आणि त्याला दर्जेदार शिक्षण मिळणं हा हक्क प्राप्त झाला आहे. शाळेत कधी दाखल न झालेली तसंच शाळेत जाणारी बालकं, ज्यांनी शाळेत प्रवेश घेतलेला नाही किंवा ज्या बालकांनी प्रवेश घेऊन प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेलं नसेल, अशा 6 ते 14 वयोगटातील बालकं एक महिन्यापेक्षा अधिक काळ सातत्यानं अनुपस्थित राहत असतील तर असे शाळाबाह्य बालक असल्याचं दिसून येत असेल. याची दखल घेत शासनाच्या माध्यमातून शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. ही मोहीम 1 जुलै ते 15 जुलैमध्ये राबवण्यात येणार आहे. शाळाबाह्य मुलांमध्ये ठाणे जिल्ह्यातील विविध भागात या मुलांचा शोध घेण्याची मोहीम मागील वर्षी राबवण्यात आली. या मोहिमेत 578 शाळाबाह्य मुलं आढळून आली. यामध्ये शाळाबाह्य बालकांमध्ये मुलांचं प्रमाण अधिक आहे. त्यामध्ये सर्वाधिक 321 मुलांचा तर 257 मुलींचा समावेश आहे. दरम्यान या सर्व बालकांना शाळेमध्ये प्रवेश देऊन शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली. नाकापेक्षा मोती जड या म्हणीची प्रचिती सध्या ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण निष्कासनाच्या कारवाईत येते. शीळमधील खान कंपाऊंड इथे उच्च न्यायालयाच्या आदेशानं पालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागानं केलेल्या 18 इमारतींच्या कारवाईत आतापर्यंत तब्बल 4 कोटी इतका खर्च आलाय. म्हणजे अनधिकृत इमारत असताना जितका खर्च आला त्यापेक्षाही तोडकाम महाग पडतंय. दरम्यान या खर्चाचा बोजा सध्या पालिकेच्या डोक्यावर असला तरी तो जमीन मालक विकासकांकडून वसूल करण्यात येणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील शीळ भागातील खान कंपाऊंड इथे उभारलेल्या 5.5 एकर जमिनीवरील 17 इमारती तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले होते. त्यानुसार 19 जूनपासून अतिक्रमण विभागामार्फत ही कारवाई सुरू झाली आहे. ही कारवाई करत असताना या ठिकाणी आणखीन 4 अधिकच्या इमारती आढळल्यात. त्या इमारतींवर देखील कारवाई करण्यात येते. या कारवाईसाठी Poclain, JCB, gas cutter, tractor, breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात येतोय. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई केली जाते.
परंतु या इमारतींच्या पाडकामासाठी पालिकेचं मनुष्यबळ, साहित्य, यंत्रणा इत्यादींसह वेळही वाया गेला असल्यानं आता याचा खर्च पालिका वसूल करणार आहे. त्यानुसार झालेल्या खर्चाचा अंदाज बांधला जात असून आतापर्यंत 4.5 कोटीच्या आसपास खर्च झाला असल्याची माहिती समोर आली आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन कारवाई करण्यात पालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, बैठी बांधकामं, वाढीव शेड बांधकाम, RCC इमारतींचे बांधकाम, बंगले, नाल्यालगतचं बांधकाम, आरक्षित भूखंडावरील गोडाऊनचं बांधकाम, टर्फ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन त्यावरही कारवाई सुरू आहे. तसंच खाडी किनारा, अनधिकृत भरणी यावरही कारवाई करण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण विभागानं दिली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
घोडबंदर मार्गावर वाहतूक बदल लागू, पर्यावरण मंत्री करणार तक्रारींवर कारवाई आणि अनधिकृत बांधकामांमुळे महापालिकेवर सवाल.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, सैलेक, आदर्श नगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.